वकील साहेब बोला.
फटाक्याचं दुकान लावायला आलं तर घाबरतो, अडवणार नाही का?
बंद करा. कशाला? मग काय आहे?
मुलांनी दिवाळी सणानिमित्त तयार केलेल्या पणत्यावर आकाश पत्रकार साहेब लक्षात घ्या, एकीकडे भारतीय संविधान कलम 24
तुम्हीच का संस्थेनिमित्त तयार केलेला आकाश कंदिलाची प्रदर्शन विक्री काही तर आहे का मला सांगा ना. काय कोणता बेस घेतला तुम्ही त्या मुलांना 18 वर्षाच्या खाली ठेवले?
वेटबिगारी आणि बाल कामगार विरोधी कायदा तयार केलेला आहे आणि एकीकडे शासनाची जी संस्था आहे आणि या कार्यक्रमाचं मला वाटतं कलेक्टर साहेब उद्घाटन करतात.
ठेवाय ठेवा, फेकून द्या, चला फेकून द्या, फेकून द्या.
बालकांनी तयार केलेल्या वस्तूंचं विक्री प्रदर्शन म्हणजे या राष्ट्रपती, प्रधानमंत्री, बाल कल्याण विकास, महिला व बाल कल्याणच्या मार्फत हे चालू आहे. बालग्राहक केलेल्या वस्तू त्याच्यातून वस्तू तयार करून घेतात. शासनच जर बाल कामगार कायद्याचं उल्लंघन करत असेल तर मग ते छोटे छोटे लोक हे हॉटेलच्या वर जर कामगार ठेवतात, त्यांचं चूक काय आहे?
ते बी हॉटेल मॅनेजमेंटच्या कोर्स देऊ राहिले याला.
हा, हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स घेऊ लागले.
वस्तू तयार करून विकणं, त्यांना ट्रेनिंग देणं, इथं करा बंद,
हे बंद करा इथं. आम्ही जाऊ देणार नाही. बंद करा,
बंद करू आम्हाला
करा बंद, करा बंद करा.
करा बंद, बंद करा.
तुम्ही त्याची पार्श्वभूमी समजून घ्या.
काय परवानगी दाखवा आम्हाला इथं.
काहीच नाही समजत. तुम्ही सांगते
तुम्ही प्रदर्शन मांडण्याची परवानगी दाखवा.
हे लिहिलं का तुम्ही?
आहे तुमच्याकडे परवानगी?
जनता मालक आहे.
कौशल्य विकासामध्ये तयार झालेलं काही लिहिलं का?
तुमच्याकडे परवानगी आहे का? नाही ना?
हे का तयार केलेल्या वस्तू कायद्याचं उल्लंघन.
परवानगी नाही तुमच्याकडे. चला चला चला, उचलाय, चला करा बंद, चला
तुमचं नाव काय सर?
हे बघा,
बंद करा, बंद करा. नाही करू शकत ना?
नाही नाही, हे काय नाही नाही, हे तुमचं काही कायदा आहे का नाही?
परवानगी दाखवा, परवानगी दाखवा याची संस्थेची. कलेक्टर ऑफिस मध्ये तुम्हाला प्रदर्शन मांडायची कोणी परवानगी दिली तुम्हाला?
महिला कलेक्टर दिली असेल ते कायद्याचं उल्लंघन.
चला परवानगी दाखवा, अशी परवानगी दाखवा आम्हाला. चला
नाही नाही, हे तुमचं बॉस कोण आहे?
परवानगी दाखवा ना तुम्ही. कोण आहे तुमचा बॉस? कोण आहे तुमचा सिनियर?
त्यांना बोलवा.
बोलवा.
हे जे महिला बालकाकडून तुम्ही तयार करतात वस्तू, हे कायद्याचं उल्लंघन आहे का नाही?
घेतली ते
तुम्ही महिलावर बाल
कायदा काय म्हणतो?
काय म्हणतो सांगा,
हा थांबा थांबा, कायदा मला
कायदा 14 वर्षाच्या जे काही खालचे
सांगा, सांगा, सांगा.
वकील आहे.
मुलं जर असतील तर त्यांच्याकडून, आणि आपण हे काही पूर्ण वेळ करून घेत नाही, या मुलांच्या कलागुणांना वाव कोणी द्यायचा?
हा
हे जे काही समाजातले
इथं लिहिलं का तुम्ही? हे तुमचं बॅनर
ते 18 वर्षाच्या नंतर देतील ना.
तसं काय 18 वर्ष झाल्यावर तुम्हाला पहिले पाठवून येईल का तुम्हाला शिकता?
कस काय म्हणजे? कोणाला
हे लहानपणापासून शिकवलं का?
तुम्ही समर्थन करता कायदा मला सांगा.
तुम्हाला व्यावसायिक शिक्षण कधी? व्यावसायिक शिक्षण अकॅडमी शिक्षण 12वी पर्यंत असतं, व्यावसायिक शिक्षण नंतर असतं.
तुम्ही एक काम करा, पहिली गोष्ट तुमचे जे काही ऑफिस, तुम्ही आमच्या संस्थेला भेट द्या, आमच्या मुलांच्या करता
आम्ही नाही देत भेट. हे कशाला?
चला चला, हे बंद
आमच्या संस्थेत या.
हे बंद करा पहिले, हे बंद करा.
करा पहिले. नाही नाही, आताच तुमच्या संस्थेला हे
बंद करू ना आम्ही.
चला, नाही नाही, बंद करा.
ऑफिसरांच्या संस्थेमध्ये दाखवा कायदा तुमचा.
चला बंद करा. हे दाखवा तुमची परमिशन, दाखवा परमिशन, दाखवा तुमची पहिले इथं.
काय तुम्ही हे काय करू नका, ह्याला हात लावू नाही नाही नाही,
नाही नाही, तुम्ही याच गांभीर्य काही दिसतं का नाही तुम्हाला?
हा
तुम्ही घ्या ना
कायद्याने हे
काय काय
अगोदर.
उल्लंघन आहे.
संबंध आहे इथं ठेवायचं?
हे
हे
पब्लिक सेक्टर आहे,
गांभीर्य
ऑफिसमध्ये हे असं नाही पाहिजे.
पब्लिक सेक्टर आहे.
हे काय हे तुम्ही लिहिलं का? तुम्ही सांगता ते?
हा, आणि बोलणार पाहिजे ना
नाही नाही, याच्यावर लिहिलेलं दाखवा.
अहो ते का प्रत्येकच गोष्टी
आपण
ठीक आहे, तुम्ही कानून करा ना मग.
लिहिल्या जाते का साहेब?
तुम्ही बाल कामगाराकडून तयार करून घेता त्याच्या नफा कमावता का?
हा सुनील, हे ऍक्च्युली याला अलाउड नाहीये, बरोबर आहे.
Sir sir
नाही आहे ना
त्याचं नको.
sir sir.
हा,
अलाउड इथं.
हे काय विक्री म्हणजे काय?
पण जाऊ दे ते आता, ते आपण याला भेटूया.
विक्री नाही, हे सरळ विक्री.
मग
खाली कलेक्टर ऑफिस मध्ये विकता तुम्ही.
विक्री म्हणजे
कोणत्या कलेक्टरने तुम्हाला परमिशन दिली?
बघा ना,
कलेक्टर ऑफिस मध्ये बाजार भरला का तुम्ही?
नाही नाही, हे छोटा कंदील 50 रुपये, पंती 6 नग 100 रुपये, हे काय
हा
हे व्यवसाय
अहो, त्या
कमवलं नाही काही.
कलेक्टर ऑफिस मध्ये बाजार भरवला का ते सांगा.
मुलांनी तयार केलं.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
थांबा तुम्ही 2 मिनिटं थांबा. कलेक्टर ऑफिस मध्ये बाजार भरवला का?
अहो उलट तुम्ही सामाजिक कार्याला तुम्ही सपोर्ट करताय.
बंद करा हे. काय सामाजिक कार्य करायचं?
हे सामाजिक कार्य आहे, ते शोषण करता तुम्ही मुलाचं काय सामाजिक कार्य करता?
रोडवर करा तिकडे सामाजिक कार्य तुमचं. शोषण करू आले तुम्ही, शोषण.
काय
बाल कामगार कायदा कशासाठी?
काय काय ऍक्ट सांगत होते तुम्ही, कायदा सांगत होते ना, सांगा ना मग कायदा काय तर.
शोषणाच्या विरोधात याच्यासाठी ना विरोधात.
आनंद चाइल्ड लेबर ऍक्ट दाखवा.
मी काय सांगू चालले पण
नाही ना, चाइल्ड लेबर ऍक्ट.
तुम्ही महिला बाल कल्याण आहे
तुमचं दाखवा,
नाही, परत हे
तुमच्याकडे, तुम्ही त्याच्यात
तुमचं दाखवा.
तुम्ही इथे विक्री लावले हे बरोबर नाही.
पाहिजे, तुम्ही आम्हाला सांगता
कलेक्टर ऑफिसमध्ये तुम्हाला परमिशन कोणी दिली
ठीक आहे ना, आम्ही
काय कोणता आहे का कर्मचारी दाखवा.
तो आमचा प्रश्न आहे. आणि हे असं नाही पाहिजे, आमचं म्हणणं आहे.
थांबा इकडे व्हिडिओ करा, व्हिडिओ करा. हे बघा, हे
हे असं तुम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये लावू नका.
सांगा, तुमचं काय म्हणणं घ्या जरा.
त्यांचं बघा, I card हे झूम करा. कोणत्या शाखेचे कर्मचारी आहे त्याच्यावर झूम करा.
सरकारी ऑफिस मध्ये नसायला पाहिजे.
मग हे असं पाहिजे का?
हा, कलेक्टर ऑफिस आहे, बाजार आहे का?
पाहिजे का हे असं?
त्याचा उद्देश आपण समजून घ्या.
नाही, उद्देश काय असू द्या, कलेक्टर ऑफिसमध्ये असं कुठं आहे का?
आमचं
बरं आहे,
संविधानामध्ये असं आहे का?
त्यांचा आहे.
चला बंद करा हे.
आहे का संविधानामध्ये?
आता तुमच्या हाताला बघा,
हे काय लावलंय तुम्ही?
ठीक आहे, काढून घेतो.
बंद करा,
आम्हाला काय अडचण?
हा, बंद करा ते.
अडचण नाही, बंद करा.
नाही, पण हे जे बालग्रहाचं शोषण चाललं,
हे कॅमेरा फिरवा, हे सगळे कर्मचारी इथं तुम्ही बघता का इथे काय बाजार भरला का?
हा, सगळे आमचे फोटो घ्या.
तुमचं जे पुढं ऑफिस आहे बंद करायला चालायचं तर आम्हाला
चला घेऊन चला तिथं,
चला चला,
चला करा बंद करायला चला.
चला कर बंद आहे,
कुठं हे काय तुम्ही शोषण करताय आणि विक्री करताय वरून सांगताय कौशल्याचं नाही का तुम्ही कौशल्यामधून तयार झालेलं हे इतकं कंपनीला तयार करावं अशा पद्धतीचं प्रोडक्ट तयार केलं तुम्ही.
चला कलेक्टर साहेबाकडे चला.
कंपनी हे कोणाला कळतं ते बारीक वरून तयार
नाही नाही नाही
कोणा कंपनीने तयार केलंय हे?
केलेलं
कंपनी
तुमच्या समोर तयार करून दाखवतो बस.
पुढं मग इथं का मांडता तुम्ही बाजार?
ठीक आहे,
तू बाहेर बाजारात मांडा ना, कलेक्टर ऑफिस मध्ये का मांडला तुम्ही बाजार?
नाही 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 नाही, तुम्ही इथे विकताय ते चुकीचं आहे. तुम्ही इथे विकताय हे चुकीचं आहे.
कलेक्टर ऑफिस मध्ये बाजार का मांडला?
कलेक्टर ऑफिस
तुम्हाला परमिशन दिली का दिलीप स्वामी साहेबांना?
थांबा एक मिनिट.
मग
सामाजिक कार्याला
तुम्ही
सामाजिक कार्याला कलेक्टर ऑफिस बाहेर आहे का तुम्हाला?
सामाजिक कार्य नाही हे, सामाजिक कार्य.
हे धर्माचं प्रमोशन
रोडच्या बाहेर करा तिकडं. हे सामाजिक कार्य ऑफिस आहे का हे? हा काय पाहिजे ना, काय करता?
तुम्ही एका धर्माला प्रोडक्ट हे करताय.
मग
धर्माचा काय संबंध इथे?
हे तर हे हे ऑफिस
धर्माचाच प्रोडक्ट आहे, कशाचा प्रोडक्ट आहे?
काय संबंध आहे?
कशासाठी?
मग काय संबंध आहे?
थांबा, ऑफिस कशाचं आहे?
हे ऑफिस कशाचं आहे? एका धर्माचं ऑफिस आहे का हे?
हे ऑफिस कशाचं?
हे हे बाजारपेठ आहे का?
हे एका धर्माचं ऑफिस आहे का ते सांगा मला. हा,
आणि बाजारपेठ आहे,
आणि इथे परमिशन दिलीच का?
तुम्हाला कोणा लायसन दिलंय इथं
कोणा
कुणी दिली,
चालवायला?
दिलंय?
का दिली? हे
कोणा परमिशन दिलं तुम्हाला?
करा बंद करा, चला
सगळं प्रॉब्लेम मध्ये आहे.
बंद करा हे सगळं.
तुमच्या संस्थेकडे चला, तुमचा कोण डायरेक्टर आहे त्यांना बोलवा, तुमच्यावर गुन्हा दाखल करा,
आता कलेक्टर साहेबांना लाज वाटत नाही. हे इथं हे असं हे प्रमोशन दिलं म्हणून तुम्ही काढा.
करा जमा करा, चला तुमच्या करा जमा करा, चला चला ते तिथं चला तुमच्या संस्थेवर कोण डायरेक्टर आहे तुमचं काय
करा बंद आहे. चला संस्थेकडे तुमच्या
हा, चला, कर्मचारी
काय
का परमिशन देता तुम्ही?
घाबरलाय.
उद्या फटाक्याचं बी आम्हाला द्या इथं परमिशन.
या इथं फटाक्याचं इथं दारू तुम्ही उभारून टाकायसाठी परमिशन द्या मला.
उद्या आम्ही आमचा अंक घेऊन बसू इथं. उद्या आम्ही आमच्या संघटनेचं अंक,
इथं लोकांना व्यवसाय करायला परमिशन द्या. हे जिल्हाधिकारी कार्यालय सामान्य लोकांसाठी आहे, सामान्य लोकांच्या हे का बिझनेस ठिकाण बनवलं का इथं?
बिझनेस ठिकाण बनवून
लाज कशी वाटत नाही कलेक्टरला?
आम्ही उद्या अंक घेऊन बसू इथं. बोला.
इथं आम्ही अंक घेऊन बसू उद्या,
नाही, फटाक्याचं
हा, संघटनेचे
उद्या फटाके घेऊन बसू, उद्या आम्ही इथं पुस्तकं घेऊन बसू.
लावू नको सामाजिक काम फटाक्याचं दुकान कलेक्टर
आम्हाला देशान का तुम्ही इथं? हे बघा कलेक्टर ऑफिसचे सगळे कर्मचारी सगळं बघतायत, कलेक्टर सुद्धा बघत असेल आमच्या कॅमेरामधून.
ऑफिस आम्हाला तुमच्यासोबत चालायचं बघायचं बालगृहामध्ये
चला चला, तुमचं हे बंद करा सगळं. हे आताच बंद झालं पाहिजे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे असे व्यवसाय चालणार नाही.
सर्व पत्रकार साहेब यांच्या सोबत जायचं आहे आणि बालगृहामध्ये वस्तू तयार करून बालकाचं शोषण करतात.
हे व्यवसाय तुमच्या रोडवर करा तिकडं. रोडवर नेऊन जा तिकडं. तिकडं काही घेणं नाही तुमचा.
करा, लवकर करा तुमचं कुठं ते.
ते कर्मचारी नाही तुम्ही, तुम्हाला तुमचं ऑफिस सांभाळता येत नाही का? पगार कसा वेळेवर घेता महिन्याच्या महिन्याला?
गृह बालगृह मुलांचे जे बनवलेले पंक्त्या वगैरे असतात, दिवाळीचे सामान आहे, ते विक्रीसाठी ठेवलेले आहे, पण आपलं ऑब्जेक्शन आहे, काय म्हणण्याचं?
आम्ही आज 6 ऑक्टोबरला एका माथेफिरून या देशाच्या संविधानावर हल्ला केलेला आहे. चीफ जस्टिस ऑफ इंडियाच्या खुर्चीकडे एक ते बसलेल्या असलेल्या खुर्चीवर चप्पल फेकून हल्ला केलेला आहे संविधानावर. याचा निषेध म्हणून माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रपती साहेबांना निवेदन दिलेलं आहे निषेधाचं. त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठीची आमची विनंती केलेली आहे. आम्ही हे निवेदन वापस देऊन येत असताना या पोर्चमध्ये कलेक्टर ऑफिसच्या एक व्यावसायिक ठिकाण आम्हाला दिसलं आणि तिथं एका विशिष्ट धर्माच्या सणाच्या वस्तू विकल्या जात आहे, जे की भारतीय संविधान हे धर्मनिरपेक्षता शिकवतं. उद्या या ठिकाणी म्हणजे ज्या वस्तू विकताय महिला बाल कल्याण अंतर्गत निरीक्षण गृहामध्ये तयार झालेल्या वस्तू, म्हणजे 14 वर्षाखालील मुलांना बाल कामगार प्रतिबंधक कायद्यानुसार काम करता येत नाही. मुळामध्ये ते जे निरीक्षण गृह आहे, बाल कामगार जे असतात, पीडित असतात, संघर्षग्रस्त मुलं असतात, त्यांच्याकडून सरकारची अथॉरिटी महिला बाल कल्याण वस्तू तयार करून घेतं. म्हणजे प्रश्न हा पडला की मुलांचं बाल कामगाराचं शोषण व्हायला नाही पाहिजे म्हणून कायदा आहे. संविधान कलम 24 मध्ये वेठबिगारी बाल कामगार निषिद्ध मानलेला आहे. कायदा सुद्धा झालेला आहे संपूर्ण देशामध्ये, केंद्राचा राज्याचा सुद्धा कायदा झालेला आहे.
कलेक्टर ऑफिस दाखवा.
परंतु इथं जे बाल कामगार आहे निरीक्षण गृहामधले, बाल सुधार गृहामधले, त्यांच्याकडून वस्तू तयार करून घेतल्या जातात आणि त्या वस्तू जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये विकल्या जातात एका धर्माच्या. माझा प्रश्न आहे, महिला बाल कल्याण मार्फत त्यांना विचारलं, आपण ईदचे काही प्रोडक्ट विकतात का, आपण ख्रिश्चन धर्माचे काही प्रोडक्ट विकतात का त्याच्या सणाच्या निमित्तानं, काही बुद्धिझमचे विकतात का? त्यांच्याकडे काही हे नाही, उत्तर नाही. आता ते जमा करताय आहे. हे या देशामध्ये लोकशाही विरोधी जनता म्हणजे काही भ्रमिष्ट लोक, सनातनी लोक, माथेफिरू लोक असा धर्माचा अवलंब माजून या देशाची संविधान जे कायदा आहे, समाज स्वास्थ्य आहे, हे सर्व बिघडण्याचं काम करत आहे. आणि या जिल्हाधिकारी कार्यालयामधील इथले बॉस आणि सर्व कर्मचारी सुद्धा या कटामध्ये सहभागी असल्याचं मला जाणवत आहे. या आपल्या मीडियाच्या माध्यमातून बाल कामगार, महिला कामगारचे आयुक्त, ग्रामीण विकास मंत्रालय, बाल व महिला विकास मंत्रालय, केंद्र आणि राज्य सरकारच्या सर्वांना विनंती करणार आहे की आपण या औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर शहरामधील जे महिला व बाल विकास कार्यालय आहे यांनी जे मुलांचं लहान मुलांकडून काम करून शोषण करत आहे, वस्तू तयार करत आहे, त्या वस्तू जप्त कराव्या आणि यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. कारण त्यांनी आता चर्चेमध्ये सांगितलं आम्ही कौशल्य शिकवतो, कौशल्याच्या नावावर हे जे प्रोडक्ट आहे हे लहान मुलाकडून तयार झालेलं नाही, इतकं कंपनीमध्ये तयार व्हावं असं प्रोडक्ट आहे.
हे फॅक्टरी बनवलेलं.
लहान मुलं असं तयार करू शकता का?
नाही करू शकत.
म्हणजे याचा अर्थ सरकारच किंवा त्या ऑफिसचे लोक या बालकांचं शोषण करत आहे आणि शोषणाच्या विरोधात आम्ही पीपल्स पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून बंड पुकारणार आहोत. याची सर्व जनतेनं, सरकारनं, मान्य जिल्हाधिकारी यांनी सुद्धा दखल घ्यावी. धन्यवाद. जय भीम, जय मूलनिवासी.
आपण आता जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आले होतात. रिसेप्शनच्या ठिकाणी जेव्हा जिथं इनवर्ड आहे आउटवर्ड. सर, आता आपण निरीक्षण गृहाचे बालगृहांचे जे मुलं आहेत त्यांच्या हाताने जे बनवलेले वस्तू आहेत ते विक्रीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये ठेवल्या होत्या. या संदर्भात काही पार्टीचे कार्यकर्ते आहेत ज्यांनी ते बंद.
जंगले, प्रभारी अधीक्षक, निरीक्षण गृह बालगृह छत्रपती संभाजीनगर. मी आपल्या सर्व मीडियाच्या वतीने विनंती करू शकतो की हे जे काही आपण या ठिकाणी ठेवलेले होतं निरीक्षणगृह आणि बालगृहामध्ये जे काही मुलं असतात काळजी व संरक्षणाची, त्यांच्या कौशल्याला वाव देण्यासाठी, त्यांचे जे काही सुप्त गुण असतात तर त्यांना वाव देण्यासाठी आपण त्यांच्याकडनं हा उपक्रम जो आहे तर तो सामाजिक कार्य जे आहे संस्थेचं ते इतरांपर्यंत पोहोचावं आणि त्या मुलांचं जास्तीत जास्त कल्याण व्हावं हा त्यामागचा उद्देश आहे. जास्तीत जास्त सामाजिक कार्यकर्ते असतील हे जी काही मदत आहे ते त्या मुलांपर्यंत पोहोचावी हा त्या.